आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राज्यातील पहिलीच प्रचार सभा Dhule जिल्ह्याच्या पिंपळनेरमध्ये. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज Dhule दौऱ्यावर आले होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांची आज धुळ्याच्या पिंपळनेर इथं प्रचार सभा पार पडली आहे. नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धुळ्याच्या पिंपळनेर येथून प्रचार समारंभाचा शुभारंभ केला. पिंपळनेर नगर परिषदेच्या शिंदे गट शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धुळ्याच्या पिंपळनेर इथं जाहीर सभा घेतली. जाहीर सभेसाठी मोठ्या संख्येनं पिंपळनेर येथील नागरिकांची उपस्थिती बघायला मिळाली आहे. मंत्री दादा भुसे यांच्यासह आमदार मंजुळा गावित यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते या सभेला उपस्थित असल्याचं दिसून आलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच पिंपळनेरकरांना अहिराणी भाषेत रामराम करत आपल्या भाषणाला सुरुवात केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साक्रीच्या पिंपळनेर येथील सभेत अप्रत्यक्षपणे ठाकरे सेनेवर चांगलाच निशाणा साधलाय. बाळासाहेब सांगायचे की शब्द देताना दहा वेळा विचार करा, अनेकदा शब्द दिला की माघार नाही, ते आपण पाहिलेलं आहे. दोन हजार बावीस मध्ये सरकार पलटवून आपटून नवीन महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आपण आणलं. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक वाले नाही, आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत. काही ठिकाणी काही छुपी युती केली आहे. बाळासाहेब सांगायचे काँग्रेससोबत युती करायची नाही, परंतु काही ठिकाणी छुप्या युत्या सुरू आहेत, जाऊ द्या, त्याकडे आपण बघायचं नाही. मुख्य संपादक जतीन बोरसे.
माझे सर्व लाडके मतदार बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी लाडक्या बहिणींचं जिथं जातो तिथं स्वागत करतो, लाडक्या भावांनाही शुभेच्छा देतो. आणि मला गेल्या अनेक सभांमध्ये एक चित्र दिसतंय की प्रत्येक सभेला लाडक्या बहिणींची उपस्थिती जास्त असते, लाडक्या बहिणींची म्हणजे. आणि ज्याच्या मागे लाडक्या बहिणींची शक्ती आणि ताकद, त्याचा विजय कोणी रोखू शकत नाही, त्याचा विजय पक्का असतो. कारण तुम्ही दाखवून दिलं महायुतीमध्ये, ए बाबा आवाज कमी आहे करायचा येतोय तिकडं. आणि म्हणून लाडक्या बहीण भावांनी, लाडक्या बहिणींनी तर विधानसभेत जादू केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली. अनेक लोकांनी त्याला खोडा घातला, कोर्टात गेले, बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तुमचा एकनाथ शिंदे भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे लाडकी बहीण योजना लागू झाली आणि आता ही दर महिन्याची ओवाळणी सुरू आहे ना. आणि मी आपल्याला एकच सांगतो, कुठलीही काही अडचण आली तर मंजुळाताईला सांगा, ती माझी लाडकी बहीण आहे, ती माझ्यापर्यंत निरोप पोचवेल तुमचा. आणि मी आपल्याला सांगतो, हा तुमचा भाऊ असेपर्यंत लाडकी बहीण कधीही बंद होणार नाही. मंजुळाताई आणि तुळशीराम गावितांनी कसली आहे कंबर, त्यामुळे पिंपळनेरच्या शिवसेनेचा येणार पहिला नंबर आणि तो तुम्ही आणणार याचा विश्वास मला आहे. आणि म्हणून या पिंपळनेरच्या ललिताताई या पहिल्या नगराध्यक्ष होण्याचा मान मिळवतील तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या कृपेमुळे. आणि म्हणून गावाची ते नक्की प्रगती करतील. खरं म्हणजे तुम्ही मंजुळाताईंना दोनदा निवडून दिलं, एकदा तर अपक्ष निवडून आल्या, आता धनुष्यबाणावर निवडून आल्या. म्हणजे त्यांनी केलेलं काम बोलतंय, काम बोलतंय. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना त्यांना तब्बल सोळाशे कोटी रुपये निधी दिला त्यांच्या मतदारसंघात, <clears throat> सोळाशे कोटी. आणि म्हणून विकास निधी देण्यासाठी जे काही आपण या ठिकाणी गेल्या माझ्या नगर नगरपालिका ही व्हायच्या अगोदर या ठिकाणी निधी ग्रामपंचायत होती. आणि आताही मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की या का तुम मगाशी मंजुळाताईंनीच सांगितलं, पांझरा कान साखर कारखाना सुरू करण्यासाठी माझ्याकडे त्यांनी विनंती केली आणि आता त्यांनीच मला सांगितलं गेल्या महिन्यात तो सुरू झालेला आहे. खरं म्हणजे एकनाथ शिंदे जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलत नाही, दिलेला शब्द पाळतो, म्हणून तर लोकांचा विश्वास आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, बाळासाहेब सांगायचे शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा. आणि एकदा मी जातो तिथं माझ्या लाडक्या बहिणी ओवाळ ओवाळतात, आरती करतात, स्वागत करतात, अगदी मनापासून करतात. काल रात्री कोल्हापूरमध्ये देखील अगदी रात्री दहा वाजेपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा अख्खा गाव, लाडक्या बहिणी सगळ्यात जास्ती, भाऊ, ज्येष्ठ सगळे लोक. कारण हा एकनाथ शिंदे हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक शिवसैनिक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री झाला. हा इतिहास या महाराष्ट्राने पाहिला. पण काही लोकांना अपचन होतं, एवढं खातात एवढं खातात, काही लोक ढेकरही देत नाहीत. पण काही लोकांची जळमळ मळजळ मळमळ जळजळ काही थांबत नाही. त्यांना डॉक्टर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण काढला आहे, पण तिथेही काही थांबत नाही. त्यांना तुम्ही जमाल घोटा दिला पाहिजे. जमाल घोटा माहित आहे ना? अरे एवढा द्वेष, एवढा तिरस्कार, एवढा अहंकार, किती किती रात्रंदिवस एकनाथ शिंदेला पाण्यात पाहून पाहून अडीच वर्ष मला आरोप प्रत्यारोप, शिव्या शाप सगळं दिलं. पण मी काही चिंता केली नाही, कारण माझ्याबरोबर महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी सगळे होते. आणि मी त्यांना आरोपाने नाही, त्यांना टीकेतून आरोपातून उत्तर दिलं नाही, मी त्यांना कामातून उत्तर दिलं. आणि म्हणून या महाराष्ट्राने अतिशय मोठा विजय विधानसभेत महायुतीला मिळवून दिला, याची जाणीव आम्हाला आहे. <clears throat> आणि म्हणून मला वाटतं मंजुळाताई ही पहिलीच नगर परिषद आहे ना, पहिले ग्रामपंचायत होती. आणि माझ्याकडे तुम्ही आले, तुळशीराम आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.